शंकरपट आपण लाईव्ह दाखवतो आहोत. तर हा दुसरा भाग आहे. ठीक आहे, बघा व्हिडिओ.
येऊ द्या, लाईन क्लिअर.
तर आता जो येणारा जोड आहे तो वनवारला येथील जोड आहे. आणि
हो, संध्याकाळी संध्याकाळी बोलायचं आहे.
बघा गावरान बैल बघा कसं धावतो.
आता वेळी 7 सेकंद 74 पॉईंट आहे. छान वाजव आहे. 7 सेकंद 74 पॉईंट. जोडाचं तिकीट पाठवून द्या. सेकंद. हा आजचा दिवस समाप्त झालेला आहे. उद्या 11 वाजता, 11 वाजता, हा उद्या 10 वाजता शंकरपटाला सुरुवात होणार आहे. उद्या फायनल आहे. कोण होता 21,000 रुपयाचा मानकरी जनरल गट आणि क गट 11,000 रुपये. आता ती पावती पाडून द्या हो. काष्टे.
उंदर नाही भेटलं मला.
हा नाही, दोन नाही, 10 वाजता.
चला, या ठिकाणी कोणाला जोडी लावायची असेल तर भाऊ रेंगी मैदानात पाठवा. शंकरपट चालू आहे. हा हा लाईन क्लिअर. कोणाला जोडी लावायची असेल तर रेंगी मैदानात पाठवा, अन्यथा पहिल्या दिवसाकरता खेळ कमिटीच्या वतीने बंद करण्यात येणार आहे. ओ कुल्फीवाले बाजून घ्या दादा. सकाळी सकाळी बैल मालकांना खोऱ्यानं माती वडलेली आहे.
ते यात्रेनिमित्त आलेले एक एक बैल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हा गावरान आणि हा गावरान जोड धावलेला आहे आता. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला असेल, मस्त धावलेला आहे गावरान जोडा. त्याला म्हणते नाद.
भाऊ, आपला गोरा आहे तिथे.
हो ना, हो ना, ते आता आला वाटेल धावत.
हो, नाही, ते जादूगर आहे.
हो, त्याचा आहे ना आपण.
ते पाच 44.
हो, ते मग ते याच्यासोबत धावला ना तांबड्यासोबत.
हो, या पिंट्या
हां, ते आहे ना मगाच्या याच्यात लाईव्हमध्ये.
घेतला का?
हो, आज म्हणजे लाईव्ह चालू आहे व्हिडिओ.
बर.
हा, आता उद्या येणं होत नाही आपलं. <laughs>
हो, उद्या खूप गर्दी राहील.
उद्या मस्त बैल येतेच. उद्या पटी मोठा भरते. हे बैल म्हणजे शेतीच्या का दोन्ही कामासाठी नाही का, शेती बी.
ते शेतीचाच होता, पण ते आपल्या गोऱ्याला भागत नव्हती.
हां हां
हाणलेला आहे एक दोनदा पहिले, मग आणला तिथे.
हां.
दाखवलं मग.
ते पल्ले दोन्ही आहेत, लाईव्ह आहेत ते दोन्ही बैल.
हो, लाईव्ह.
हां, बरोबर. हो, नाही ते आता लाईव्हमध्येच आहे, ते त्यांना अनाऊन्स केलं ते.
ओ बाबा मामा, या आत्ताचे आलेले.
हे बघा, आजच्या दिवसाचा जो शंकरपट आहे तो संपलेला आहे आणि हे बाहेरगावून आलेले बैल इथं आता बांधलेले आहेत. इकडे गावरान गोरा पाहू शकता, सुंदर आहे काळ्या रंगामधलं आणि नुकतीच आली वाटते ही गाडी.
चला, याच्यानंतर यात्रा पाहू आपण. या साईडला यात्रा असते. तर शंकरपटाचं फायनल जे आहे ते उद्या आहे, चिखली धरण पुसद तालुक्यात. आपल्यापैकी जर कोणाला बैल आणायचे असेल तर आणू शकता, पुसदपासून जवळच आहे.
अरे नाव टाकून घ्या ना योगी सेवा,
हा, कसं म्हणले?
योगी सेवाची मुलाखत घ्या ना.
आता हे काय लाईव्ह चालू आहे ना, आता कोणता योगी?
हा, हे योगी आहे, ती सेवा आहे.
हां, हे आता
पहिल्या नंबरातला जोड आहे आत्ताच्या टाइमला.
आता धावले का ते?
हा, पहिल्या नंबरात सेकंड पॉईंट धरले गेले.
हो का?
हो, काय असती कोण पकड दर्शक मुलाखत दा असती तू ना.
किती सेकंदमध्ये आले?
दोर दोर पकडत जाय ना, दोर पकडत जो
आराम आराम येते, आराम येते. खतरनाकच दिसायला ते. <laughs>
नंबर सेकंड पॉईंट पकडून दिली.
किती सेकंदात आला ते?
ते आला आता 6:27 सेकंद.
6:27.
हा, आजच्या दिवशी पहिला नंबर यायचा.
म्हणजे आजच्या दिवशी पहिला नंबर आहे याचा. आणि याला भागड कोणता होता?
यायला भाग अकोलाचा देवा.
ते देवा कुठे आहे मग आता?
या इकडे
पाहिजे दिन म्यावरच रस्ता जायचं ना.
नाही, सेवा सेकंड पॉईंट चेकचा एक पहिला नंबरचा आजचा.
हे का?
हा, हे वनवारला बघा.
हे कुठचं आहे मग? कोण्या गावचं आहे? पनवारल्याच आहे का?
हा, सेकंड चेकचा पहिला नंबर राहुल पवार.
मालक मालक कोण आहे याचे? राहुल पवार. आणि
ए राहुल पवार, पण पकड जसं त्याची ते सर.
याचे मालक कोण आहे? हो का? दोन्ही बैल त्याचे आहे का?
हो, धरून धरून
<laughs>
धरून.
ओट पकड रे जाऊ आहे दे रे बोली त्यांना.
किती पॉईंटमध्ये आला दादा? किती सेकंदमध्ये आला?
हे 6 52.
6 का? आणि काय कोणत्या गटात आहे?
सेकंड चेक मध्ये पहिल्या नंबरचे सेकंड पॉईंट धरले.
सेकंड चेकमध्ये आहे का? बरं बरं. आता उद्या फायनल होणार आहे इथे नाही का?
हो सर.
ठीक आहे.
तू देवा, तू देवा.
गावरान जोड कोणाचं आहे? हे का देवा.
ओ सागर भाऊ, हो सागर भाऊ, याला मुलाखत द्या. हो सागर भाऊ, याला मुलाखत द्या. नाही चॅनल वाल्यात ना तुम्ही तुमचे कुठले आहात त्याला माहित नाही.
बरं जाऊ द्या. सागर भाऊचा का बैल आहे?
त्याला बैल धरा, नाव सांगा तुमचं कुठचं आहे ते.
कोणत्या गावचा आहे भाऊ बैल? सातारीच आहे का?
तालुका पातूर, जिल्हा अकोला.
बरं बरं. लय लांबून आले मग.
हो.
याच्यासोबत कोणते होते भागड?
योगी.
येऊ की नाही का? आता उद्या धावणार आहे का परत?
हो
बरं बरं, पाहू उद्या मग नाही का?
हो हो.
करा जराशी सर.
आपल्या सुलतानला कोणता आहे?
सुलतानला आपला तिकडला याला देवा, ते बी देवाच होय.
हा का? हां हां. काकाचं बैल आहे का?
हा बोला काका.
काकाचं नाव काय? बरं बरं. काका लय लांबून आले मग नाही का? एकच आहे का आपल्याकडे? बरं. आता किती सेकंदात आला मग हा?
6 7
6:27मध्ये आहे ना? म्हणजे आजच्या दिवशी एक नंबरलाच आहे.
दुसऱ्यामध्ये.
हो हो, आजच्या दिवसात एक नंबरलाच आहे ना पण?
दुसऱ्यामध्ये, दुसऱ्यावर आहे आत्ता, दुसऱ्यावर आहे.
2 नंबर आहे का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद काका मग.
खंड्या चालला म्हणजे आणत नाही म्हणते खंड्या.